आज वडील आणि मुलगा यांच्या वयांची बेरीज शेहेचाळीस वर्ष आहे. पाच वर्षापूर्वी वडिलांचे वय मुलाच्या वयाच्या अकरा पट होते, तर पाच वर्षानंतर मुलाचे वय किती होईल? मग पाच वर्षापूर्वी मुलगा जो आहे, मुलाचं वय आपण जर एक्स मानलं तर वडिलांचे वय जे अकरा एक्स होईल. आता आज जर म्हणलं तर पाच वर्षापासून आजपर्यंत प्रत्येक दोघांमध्ये वयाची पाच पाच वर्षाची वाढ करावी लागेल. म्हणजे आज आहे एक्स अधिक पाच आणि अकरा एक्स अधिक पाच, आणि आज जी दोघांची बेरीज काय आपल्याकडे शेहेचाळीस आहे. मग एक्स हा एक आणि हा अकरा एक्स मिळून झाले बारा एक्स, हा पाच आणि हा पाच मिळून झाले दहा. आता ह्या दोघांची बेरीज म्हणजेच किती आहे, शेहेचाळीस घेतली. आणि मग यामध्ये बारा एक्स जागेवर ठेवून आपल्याला शेहेचाळीस मधून दहा वजा करावं लागते. म्हणजे त्या ठिकाणी शेहेचाळीस मधले दहा जर गेले तर काय राहील, छत्तीस राहील. आणि जर बाराने छत्तीस ला भाग दिला तर बारा त्रिक छत्तीस होतात, म्हणजे एकची किंमत काय आली, तीन किंमत आली. या मुलाचं वय शोधण्यासाठी एक्स अधिक पाच म्हणजे एक्स किती आहे, तीन. मग तीन मध्ये काय पाच प्लस केलं तर किती होईल, आठ होईल. आज मुलगा आठ वर्षाचा आहे. आपल्याला काय विचारलंय, पाच वर्षानंतर मुलाचे वय किती. या आठ मध्ये पाच प्लस करायचे म्हणजे आठ आणि पाच तेरा. तर पाच वर्षानंतर त्या मुलाचं वय होईल तेरा वर्ष, जो की आपल्याला पर्याय तिसरा दिसत आहे.